रद्द करा, रद्द करा. अभ्यास समिती रद्द करा. विखे पाटील मुर्दाबाद, विखे पाटील मुर्दाबाद, विखे पाटील मुर्दाबाद, विखे पाटील मुर्दाबाद. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय?
गोदावरी खोऱ्यामध्ये, मध्य गोदावरी खोऱ्यामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये आमचं जे दोन हजार पाचला जे पाणी कमी झालं होतं त्यामध्ये जवळपास पन्नास टी एम सी पाणी आमचं नगर आणि नाशिकच्या लोकांनी पळवलं आणि त्यावर नवीन धरणं बांधली होती. त्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालय तसेच स आमच्या मेंढेगिरी समितीचा जो अहवाल आहे त्या अहवालानुसार समन्यायी पाणी वाटपाचा कायदा अस्तित्वात आला. त्यामध्ये स पासष्ट टक्के धरणं जोपर्यंत मराठवाड्याची भरणार नाही तोपर्यंत वरची धरणं भरू नये अशा पद्धतीचा कायदा असताना या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचे निकाल आमच्या बाजूने, उच्च न्यायालयाचे निकाल आमच्या बाजूने आहे, सर्व निकाल मराठवाड्याच्या बाजूने असताना सुद्धा राज्य सरकारने एक अभ्यास गट नेमला आणि त्या अभ्यास गटामध्ये मराठवाड्याचं आठ टी एम सी पाणी, आठ टक्के पाणी कमी करण्याचा करण्याची शिफारस त्या अभ्यास गटाने केलेली आहे. आणि ते पाणी कमी करण्याचा घाट आता जे जे जलसंपदा मंत्री आहेत विखे पाटील, जे नगरचे आहेत, त्यांना मुद्दाम देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणचं गोदावरी खोरे हे त्यांचे त्यांना मंत्रिमंडळात त्यांच्याकडं कार्यभार दिलेला आहे. एका प्रकारे सांगायचं की मी मराठवाड्याच्या बाजूनं आहे आणि दुसऱ्या बाजूला मराठवाडा विरोधी लोकांना मंत्रिपद द्यायची आणि म्हणून आमचं आठ ते आठ टक्के पाणी कमी होणार आहे, म्हणून ते तो जो अहवाल आहे तो अहवाल त्वरित रद्द करावा या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी निदर्शनं केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यात गोदावरी परिक्रमा सुरू करण्यात येईल आणि गोदावरी परिक्रमेच्या नंतर मरा मा मराठवाड्यातल्या एक लाख शेतकऱ्यांना घेऊन आम्ही मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानाला घेराव घालणार आहे.
आपलं नाव दादा?
महेश गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य, औरंगाबाद.